नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौष पुत्रदा एकादशीचे फायदे जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यावर्षी पौष पुत्रदा एकादशीचं व्रत रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी पाळण्यात येणार आहे. त्या दिवशी व्रत करणाऱ्यांनी भगवान विष्णूची पूजा करताना पुत्रदा एकादशी व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी. विशेषतः पुत्रप्राप्तीसाठी पौष पुत्रदा एकादशी व्रत पाळले जाते. जे निपुत्रिक आहेत त्यांनी हे व्रत अवश्य पाळावे. पुत्रदा एकादशी व्रताच्या दिवशी काही ज्योतिषीय उपाय फायदेशीर ठरू शकतात. तर पौष पुत्रदा एकादशी दोन हजार चोवीस संतती सुखासाठी काय उपाय करायचे आहेत ते आता आपण बघूयात. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी पती पत्नीने एकत्र व्रत करावे. आपल्या घरी हरिवंश पुराण ऐकावे. धार्मिक मान्यतेनुसार हरिवंश पुराण श्रवण केल्याने भगवान श्रीहरींचा आशीर्वाद प्राप्त होतो, ज्यामुळे संततीचा जन्म होऊ शकतो. महाभारताच्या शेवटच्या उत्सवाला हरिवंश पर्व किंवा हरिवंश पुराण असे म्हणतात. पुत्रदा एकादशीचे व्रत भगवान विष्णूसाठी ठेवले जाते. द्वापार युगात त्यांनी श्रीकृष्णाचा अवतार घेतला. पुत्रदा एकादशीला पूजा करताना संत गोपाल मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने निपुत्रिक जोडप्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. पुत्रदा एकादशीला खालील दिलेल्या गोपाल मंत्राचा जप करावा. ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनया कृष्ण त्वामह शरणं गता. पुत्रदा एकादशी व्यतिरिक्त गुरुवारी व्रत ठेवून केळीच्या रोपाची पूजा करावी. केळीच्या मुळास पाणी अर्पण करावे. याशिवाय शुक्रवारी शुक्राच्या ओम शुम शुक्राय नमः या मंत्राचा जप करावा. शुक्राच्या शुभ प्रभावाने संतती प्राप्तीचा आनंद मिळतो. तर आता आपण बघूयात की पौष पुत्रदा एकादशी मुहूर्त काय आहे. पौष पुत्रदा एकादशी तिथीची सुरुवात वीस जानेवारी संध्याकाळी सात वाजून सत्तावीस मिनिटांपासून होत असून तिथीची समाप्ती आहे एकवीस जानेवारी संध्याकाळी सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनी. तर आजच्या व्हिडिओमध्ये पौष पुत्रदा एकादशी व्रताचे फायदे सांगितलेले आहेत. तर ते जर तुम्हाला पटले असतील, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.